मंडळी, महाराष्ट्रात गणेश उत्सव किती मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरा केला जातो ते आत्तापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत. पण महाराष्ट्राबाहेरच्या अन्य राज्यांमध्ये सुद्धा तिथल्या स्थानिक पद्धतीनुसार गणेशोत्सव हा साजरा केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, भारताबाहेर अनेक देशांमध्ये सुद्धा आपल्या बाप्पाचं अगदी जल्लोषात स्वागत होतं ते? हो, उत्साहात साजरा केला जाणारा आपला गणेश उत्सव हा अगदी पाकिस्तानात सुद्धा तितक्याच जल्लोषात साजरा केला जातो. ऐकून तुमच्या भुवया उंचावल्या असतील ना? पण हे खरं आहे. मुळात इस्लाम धर्मीय पाकिस्तानात आणि अफगाणिस्तानात सुद्धा गणेश उत्सव तितकाच उत्साहात साजरा केला जातो. पाकिस्तान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच शत्रू राष्ट्र अशी प्रतिमा उभी राहते. भारत पाकिस्तान युद्ध, मतभेद, दहशतवादी कारवाया हे सगळं डोळ्यासमोरून जातं. मात्र सुदैवाने आजवर या कशाचंच गालबोट तिथल्या गणेश उत्सवाला लागलेलं नाहीये. अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही तिथे कायम आहे. पण मग पाकिस्तानातला गणेशोत्सव आपल्यासारखाच असतो का हो? का तिथे काही वेगळी पद्धत आहे, वेगळी परंपरा आहे? कोणता प्रसाद हा दाखवत असतील बरं गणेशाला? या सगळ्याची उत्सुकता माझ्या एवढीच तुमच्यामध्ये असणार आहे. तर आज आपण या पाकिस्तानातल्या गणेश उत्सवाबद्दल बोलणार आहोत. स्वातंत्र्यापूर्वी कराचीत जवळपास 25,000च्या आसपास मराठी भाषिक वास्तव्यास होते. सध्या कराचीत असलेल्या मराठी बांधवांकडून गणेश उत्सवाप्रमाणे इतर सणहीच उत्साहात साजरे केले जातात. गेल्या 40 वर्षांपासून इथे गणेशोत्सव हा साजरा केला जातो. पाकिस्तानामध्ये बहुतांश हिंदू हे सिंध प्रांतात राहतात. कराची ही सिंध प्रांताची राजधानी आहे. त्यामुळे कराचीत प्रामुख्याने मंदिरं आणि हिंदू बांधवांच्या घराघरांमध्ये गणेश उत्सव हा साजरा केला जात असतो. बहुतांशी मूर्तिकार हे कराचीतच राहतात. पाकिस्तानात होळीनंतर गणेश उत्सव हा सगळ्यात लोकप्रिय हिंदू उत्सव आहे. होळीच्या दिवशी जशी पाकिस्तानात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते, तशीच गणेश उत्सवात सुद्धा सार्वजनिक सुट्टीही असते. मंडळी, गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य इथेही दाखवला जातो. हो, इथेही प्रसादात मोदकांचा आणि लाडवांचा समावेश असतो आणि यासह आरतीही केली जाते. सगळं सागर संगीत केल्यानंतर बाप्पाची मिरवणूक काढून त्याचं विसर्जन सुद्धा करतात. कराचीमध्ये असलेल्या क्लिप्टन रोडवरील श्री रत्नेश्वर महादेव मंदिरात बाप्पा विराजमान होत असतो. कराचीमध्ये अजूनही मराठी भाषिक वास्तव्यास आहे, त्यामुळे जवळपास 150च्या आसपास मराठी कुटुंब कराचीमध्ये या मंदिरात बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. कराचीमध्ये मराठी बांधवांच्या वतीने इतर सण उत्सव तितकेच उत्साहात साजरे केले जातात.
त्यामुळे आपल्या बाप्पाचा जल्लोष जितका आपण आपल्या भारतामध्ये, आपल्या देशात पाहतो, तितकाच आनंद, तितकाच उत्साह घेऊन तो पाकिस्तानात, अफगाणिस्तानात सुद्धा येत असतो. इतर देशांमध्ये गणेशोत्सव कसा साजरा केला जातो हे सोशल मीडियामार्फत आपल्याला बघायला मिळतच असतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.